कमिटमेंट काही होत्या. या सगळ्या कमिटमेंट करत करत ती पुरवणी मागणीचं शेपूट मारुतीच्या शेपुटासारखं वाढत वाढत गेलं. राज्याच्या आर्थिक हेल्थबद्दल मी काही बोलत नाही, तर तो आता निवडणुकीमुळे सगळ्यांनीच विषय सोडलेला दिसतोय मला. बाटाच्या दुकानात गेल्यावर बुटाची किंमत कशी असते? नऊशे नव्याण्णव रुपये. तसंही फिस्कल डिफिसिटचा आकडा दाखवलेला आहे नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. तुम्ही सोळा हजार कोटी रुपये मायनस होता तरी देखील राज्य सरकारने एक लाख कोटी रुपयाचे नवे आश्वासनं, नव्या कमिटमेंट हे अध्यक्ष महोदय राज्य सरकारने या ठिकाणी दिलं. अध्यक्ष महोदय, काय हरकत नाही, पण अध्यक्ष महोदय, ज्यावेळी दोन हजार बावीसचा अर्थसंकल्प त्यांनी आमच्या बाजूने मांडला त्यावेळी विरोधी पक्षाच्या बाकावरून तत्कालीन विरोधी पक्ष नेत्यांनी भाषण काय केलं? देवेंद्र फडणवीस म्हटले, गेले दोन तीन वर्ष मी बघतो आहे की महसुली तूट कमी दाखवायची आणि मग पुरवणी मागण्यांच्या आधारे नवीन नवीन मागण्या आणायच्या, शेवटी ही तूट मोठ्या प्रमाणात वाढते. आपण अर्थसंकल्प तयार करतोय दाखवण्यात करता आणि खर्च मात्र मनमानीपणाने करतोय असा याचा अर्थ आहे. अर्थसंकल्पाचा आणि खर्चाचा ताळमेळच लागत नाहीये. ज्यावेळी जो खर्च वाटला तो करतोय त्याला पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मान्यता दिली जाते, मूळ खर्च मात्र करतच नाही. आता अध्यक्ष महोदय, याला आपण काय म्हणणार? अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितलं की मागची तूट सोळा हजार कोटी रुपयाच्या वर होती बजेट मांडतानाच्या दिवसाची. त्यानंतर हे ॲडिशन जवळपास एक लाख कोटी रुपयाच्या नव्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या आणि त्यामध्ये अनेक आमदार, चाळीस आमदार नवीन आले, त्यांच्या कमिटमेंट काही होत्या. या सगळ्या कमिटमेंट करत करत ती पुरवणी मागणीचं शेपूट मारुतीच्या शेपुटासारखं वाढत वाढत गेलं आणि एकदम अध्यक्ष महोदय त्या लाखभर कोटी रुपयाचा विसर पडला का ते या सध्याच्या बजेटमध्ये घातले माहीत नाही, पण नव्या अर्थसंकल्पात हीच तूट एकदम नऊ हजार कोटीवर आली. प्रश्न असा उठतो की मागच्या एक लाख कोटी रुपयाच्या नव्या तरतुदी ज्या केल्या, ज्या मागच्या अर्थसंकल्पातल्या पेक्षा तुटीची तूट वाढवणाऱ्या होत्या, त्या तूट वाढवणाऱ्या सगळ्या प्रोव्हिजन्स या नव्या अर्थसंकल्पात आहेत का? ही तूट नऊ हजार कोटी रुपयापर्यंत खाली कशी आली? चौऱ्याण्णव हजार कोटीची फिस्कल डिफिसिट नव्याण्णव हजार कोटी रुपयापर्यंत पोहोचली. राज्याच्या आर्थिक हेल्थबद्दल मी काही बोलत नाही, तर तो आता निवडणुकीमुळे सगळ्यांनीच विषय सोडलेला दिसतोय मला. पण अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी बारकाईने हे बघितलं पाहिजे की आता फिस्कल डिफिसिट ही आमचं नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी आहे, म्हणजे ते एक लाख कोटीच्या वरच असणार. थोडीशी जग जुगाड करून जरा दुरुस्ती केलेली दिसते याच्यात. म्हणजे आपण बाटाचं बाटाच्या दुकानात गेल्यावर बुटाची किंमत कशी असते, नऊशे नव्याण्णव रुपये. तसं हे फिस्कल डिफिसिटचा आकडा दाखवलेला आहे नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. म्हणजे भास्करराव हे एक लाख काही हजार कोटी रुपयावर असणार. आणि त्यामुळं एक्झॅक्ट आकडा नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी आहे. तो एक्झॅक्ट आकडा हा मी मगाशी सांगितलं तसं बाटाच्या दुकानात गेल्यावर जो आकडा आहे, म्हणजे मला आज एक वेळा प्रश्न पडतो की बाटाच्या दुकानात गेल्यावर नव्वद रुपयाला का नाही बूट, तो नव्याण्णव रुपयालाच का असतो? तर माणसाला बरं वाटतं की बाबा शंभर रुपयाच्या वर नाही ना, नव्याण्णव रुपये चल घे. त्यामुळे अध्यक्षमध्ये हे राजकोषीय तूट आणि या सगळ्या गोष्टीचा तपशील जर बघितला तर एफ आर बी एमचा दोन हजार तीन ला आपण याच सभागृहात कायदा केलाय. ते फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटीचा जो कायदा आपण केलेला आहे त्याचा अध्यक्ष महोदय काही ताळमेळ दिसत नाही. वित्तीय शिस्तभंग झाली अशी माझी शंका आहे. आता वेळ आपल्याला कमी आहे, दोन चार दिवसात कोड ऑफ कंडक्ट होईल. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रावरचा कर्जाचा बोजा या निमित्तानं आपण आता आठ लाख कोटी रुपयावर नेऊन ठेवलेला आहे. बावीस तेवीस साली सहा लाख एकोणतीस हजार कोटी होता, त्यानंतर तो सहा लाख सात लाख अकरा हजार झाला, या एकतीस मार्चला होईल. आणि पुढच्या वर्षी आपण ठरवलेलं आहे की आता आठ लाख कोटीपर्यंत हे पोचवायचं. अध्यक्ष महोदय, कर्ज परत कसं फेडणार हे विचारतो आम्ही, त्याला उत्तर नाही, एकच उत्तर, एक ट्रिलियन इकॉनॉमी. हे कर्ज काढलेलं आहे ते कसं फेडणार आपण? काय काय कळलं नाही आपलं. नाही जायलाच पाहिजे ते. म्हणजे देशातली महाराष्ट्रात महाराष्ट्रातली जनता एवढी कर्तबगार आहे की ते एक ट्रिलियन कधीतरी होणारच आहे. त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न जो चालू आहे ह्याच्यावर आमची <laughs> तक्रार आहे. आणि अध्यक्ष महोदय, इकॉनॉमी एक ट्रिलियन डॉलरची करायची आहे, करा, काय अडचण नाही. पण अध्यक्ष महोदय, ग्रोथ रेट किती आपल्या राज्याचा? Six point seven seven percent. एक ट्रिलियन जर इकॉनॉमी करायची असेल तर तुमचा ग्रोथ रेट हा चौदा पंधरा टक्क्यावर नेला पाहिजे.
चौदा पंधरा टक्क्यावर ग्रोथ रेट न्यायला कसं शक्य होणार आहे याचा खुलासा अर्थमंत्र्यांनी जर केला तर आम्हाला ते गणित सांगू शकतील की बाबा हे चौदा टक्क्यांनी एवढी ग्रोथ होईल, चौदा टक्के ग्रोथसाठी आम्ही ह्या या धोरणांची बदल केलेला आहे की जेणेकरून देशात येणारी गुंतवणूक महाराष्ट्रात आल्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि आमचा ग्रोथ चौदा टक्के पंधरा टक्के होणार आहे, हे त्यांनी सिद्ध केलं पाहिजे. नुसतं एक ट्रिलियन कधीतरी होणारच आहे, तुम्ही आम्ही असू नसू पण कधीतरी एक ट्रिलियन पर्यंत पोहोचणारच आहे इकॉनॉमी. हे काय ज्योतिषाने सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.